तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म। तुकाराम महाराज म्हणतात की मला आता या जगातील गोष्टींचे वर्म म्हणजेच रहस्य चांगले कळाले आहे. जे जे कर्मधर्म नाशवंत, हे वर्म असे आहे की या जगात आपण जे जे कर्म, चांगले किंवा वाईट कर्म आणि धर्म म्हणजेच विधी किंवा नियम करतो ते सर्व नाशवंत म्हणजेच कायम न टिकणारे असे आहे. याचा भावार्थ असा आहे की तुकोबांच्या अनुभवांचे सार म्हणते की या जगात जे काही दिसते, जे काही कमावले जाते, चांगल्या कर्माने मिळवलेला स्वर्ग किंवा पदाधिकार, ते सर्व एका विशिष्ट मर्यादेनंतर नष्ट होणारे आहे. केवळ परमेश्वराचे नाम आणि त्याचे शाश्वत रूप हेच नित्य आहे. त्यामुळे नश्वर गोष्टींच्या मागे न लागता माझे मन तुझ्या नित्य रूपामध्ये स्थिर कर, हीच तुकोबांची खरी मागणी आहे.